मुंबईला, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, प्रत्येक माझंच नाही, प्रत्येक नेत्याचं, बहुजन समाजाच्या सर्व नेत्यांचं म्हणणं हेच आहे की मराठी समाजाला, जे गरीब मराठा आहे त्या समाजाला त्या ठिकाणी आरक्षण मिळलं पाहिजे. त्या ठिकाणी नक्कीच प्रत्येक समाजामध्ये गरीब लोक आहेत आणि मिळालं पाहिजे. पण आत्ताचं जे आंदोलन आहे हे आंदोलन मला वाटत नाही, माझं वैयक्तिक मत आहे की या विषय बोलणार नव्हतो, पण आता आपण विषय छेडल्यामुळं तो विषय बोलावा असं वाटतं की हे जे आंदोलन चालू आहे ही आरक्षणाच्या करता आंदोलन मला वाटत नाही. हे एक ब्राह्मण समाजाचा गरीब समाजातला मुलगा आज त्या ठिकाणी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झालेला आहे, हे पचनी पडत नाही काही नेत्यांच्या, आणि त्यामुळं हे आंदोलन उभं केलेलं आहे. आणि देवाभाऊ सरकार कसं डगमगन, देवाभाऊ सरकार कसं ह्या महाराष्ट्रातून जाईल आणि त्या ठिकाणी परत कसं आपली लोक बसतील याच्याकरता ही जी गडबड चालू आहे. समाजामध्ये जी आरक्षण द्यायचं होतं, मराठी समाजाला जे आरक्षण द्यायचं होतं ही देवाभाऊंनी दिलेलं आहे, टिकवलेलं आहे. अनेक त्याच्यामध्ये ज्या मागण्या, मग आपण जसं आता आपल्या आद्यक्रांती राजीव उमाजी नायकांचं महामंडळ झालं, तसंच <clears throat> त्या ठिकाणी अण्णासाहेब पाटील यांचं आर्थिक विकास महामंडळ करून 4 लाखापेक्षा जादा लोक त्या ठिकाणी तरुण हे झाले. आणि त्याच्यामध्ये हे आहे की बिझनेस लोक करू शकतात असं करून ठेवले, शिक्षणाकरता वाढ करून ठेवली, अनेक दिलेलं आहे. आणि पण त्याच्यामध्ये जी गरीब लोक आहेत त्यांच्याकरता त्याच्यात तरतूद व्हावी, पण त्याचा फायदा त्या लोकांनीच घ्यावा. आता थोडं वेगळं चाललेलं आहे. आणि हे करत असताना जर घटना दुरुस्ती अमकं तमकं हे मोठा विषय आहे, एवढ्या विषयात आपलं जाण्याचं हे नाही, पण आम्हाला असं या ठिकाणी दिसतं, माझ्यासारख्या कार्यकर्त्याला असं त्या ठिकाणी दिसतं की महाराष्ट्र राज्यामध्ये जे आत्ता चालू आहे एका व्यक्तीला टार्गेट करण्याकरता चालू आहे. पण मी या ठिकाणी आपल्याला सांगतो की महाराष्ट्रातला मुख्यमंत्री हा जरी ब्राह्मण समाजाचा असेल तर तो सर्वांचा देवाभाऊ आहे, 18 पगड जातींचा देवाभाऊ आहे, बहुजन समाजाचा देवाभाऊ आहे. त्याच्या पाठीमागं ठामपणे बहुजन समाज उभा आहे आणि ठामपणे जी जी वेळ त्या त्या ठिकाणी येणार आहे त्या ठिकाणी रामोशी बेडर बेरड समाज आहेच, पण बहुजन समाज ठामपणे त्यांच्या पाठीमागं ताकदीने उभा आहे असं या ठिकाणी मी आपल्याला सांगतो.
असं नाही म्हणता येणार सर, मागच्या वेळेस शिंदे शिंदे होते तरी.
देवाभाऊला आज देवाभाऊला त्या ठिकाणी टार्गेट करण्यात येत आहे, त्यांना शिव्या देण्यात येत आहे. आंदोलन आंदोलनाच्या पद्धतीने त्या ठिकाणी झालं पाहिजे. आज एवढा मोठा नेता त्या ठिकाणी जरांगे पाटील आज या ठिकाणी करोडो लोक त्यांच्या पाठीमागे उभे आहेत. ती म्हणजे साधा सुद्धा माणूस नाही, खूप मोठा ताकदीचा माणूस आहे. त्या व्यक्तीकरता म्हणजे एका व्यक्तीला टार्गेट करणं आणि